हॅलो, bhramariPranayama याबद्दल आज आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिले आपण सुखासन, पद्मासन किंवा वज्रासनमध्ये बसायचे आहे. आपली पाठ सरळ ठेवायची आहे आणि हात गुडघ्यांवर ठेवायचे आहेत. डोळे अलगद मिटा आणि चेहरा सैल सोडायचा आहे. आपण दोन्ही कानांवर दोन्ही हातांचे अंगठे ठेवायचे आहेत आणि बाकीच्या बोटांनी डोक्यावर, आपल्या डोळ्यांवरती आणि गालावरती बोट ठेवायचं आहे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. एकदम स्लो आणि खोल श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडताना गंभीर भुंग्यांसारखा आपल्याला आवाज करायचा आहे. श्वास घ्यायचा आहे आणि दातांवर दात ठेवून असा आवाज काढायचा आहे. असे आपण पाच ते सात वेळेस करायचे आहे. पूर्ण केल्यानंतर काही क्षण शांत बसा आणि प्रभाव याचा जाणून घ्यायचा आहे. चला तर मग बघूया भ्रामरी प्राणायामचे बेनिफिट्स. मन शांती मिळते आणि तणाव कमी होतो. त्याचबरोबर आपलं रक्तदाब संतुलित राहतो. झोपेच्या तक्रारी ज्यांना आहेत त्यांना दूर होतो. आपण झोपायच्या पहिले सुद्धा bhramariPranayama नक्की करावा. डोके शांत राहते आणि एकाग्रता वाढते. त्याचबरोबर मायग्रेन आणि डोकेदुखीवर पण ह्याचा फायदा होतो. त्याचबरोबर मानसिक तणाव, क्रोध आणि चिडचिड कमी करण्यास सुद्धा मदत होते. चला तर मग बघूया हे कोणी टाळायचे आहे. ज्यांना कान, नाक किंवा घशासंबंधित काही संसर्ग आहे, ॲलर्जी किंवा व्हायरल झाला आहे त्यांनी करू नये. हृदयरोग किंवा ज्यांना हाय बी पी आहे त्यांनी पण करायचा नाहीये. त्याचबरोबर प्रेग्नेंट लेडीजनी आपल्या योगा ट्रेनरच्या अंडरच कार्य करायचा आहे. Thank you so much for watching.